का लागतो <animated breakaniously tweet> हां सदर आ इधर आए ते चलो रहा चल ठीक है आदर ताळेगाव पुणे जिल्ह्यात सर्वात मोठी असलेली बैलगाडा यात्रा यात्रा या यात्रेत सर्वात मोठी यात्रा मानली जाणारी ही टाळेगाव चकलीची यात्रा जी सर्वात मोठी मानली जाते आणि करोडोचे बक्षीस या यात्रेला असतं आणि अतिशय नियोजन काटेबद्दल नियोजन पद्धतीने असतं ह्याच बैलगाडाच्या घाटात आज दुसरा नंबर मिळवला ते वारंगे मामांचा होम्या यांच्या आता आपण मुलाखत घेणार आहोत पाहूया ताळगाव चिखलीच्या यात्रेत बारे नामरात बसली पाय सांगाल कसं नियोजन होतं ताळगाव चिखलीचा घाट मोठ्या बक्षिसामुळे पुणे नगर जिल्ह्यामध्ये चर्चेत होता आणि पुणे नगर जिल्ह्यातल्या सर्वात टॉपच्या बैल मालकांनी यामध्ये स्पर्धेत भाग घेतला होता इनाम पण मोठ्या असल्यामुळं प्रेक्षकांमधील गाड्या मालकांमध्ये या घाटाबद्दल उत्सुकता होती मला असं वाटतं आत्तापर्यंत झालेल्या सर्व बैलगाड्या शर्यतीमध्ये सर्वात जास्त बक्षीस तळगाव चिपलीच्या ग्रामस्थांनी आणि कमिटीने ठेवलेलं होतं आणि त्या त्यामध्ये एक नंबरला जवळजवळ पाच लाख रुपये बक्षीस होतं पण ते तीन जणांमध्ये विभागून देणार होते दोन नंबरचं चार लाख ते बी तीन नंबरमध्ये विभागून देणार होते अशा पद्धतीने कमिटीने एकूण छत्तीस फायनलला बाऱ्या पाडाल्या सेमीफायनल सकाळी होऊन आणि त्या छत्तीसमध्ये ओमेची बारी एक नंबर फायनलमध्ये झालेली आहे आणि त्यामुळं सर्व ओम्याबरोबर आमचे गणपतदादा खेडकर यांचा बाल्या यांचा बाल्या ओम्याबरोबर नेहमीप्रमाणे हे पण घाटावर होता आणि आज बाल्या आणि ओम्या आणि सोमा बेंगडेंचा आणि अभय घोडेकरांचा वास्र ही कांड्यावर होती सेमी फायनलला थोडं कांड्यामध्ये आलं होतं पण फायनलला कांड्याचं काम एकदम उत्कृष्ट झाल्यामुळं बाल्या आणि बल्ल्या आणि ओम्यानी आज एक नंबर फायनलमध्ये एक बारी केलेली आहे त्यामुळं सर्व संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांना सर्व आमच्या बैलगाडा मालकांना सर्व कार्यकर्त्यांना अतिशय आनंद झालेला आहे मी पाहत होतो भारी झुपताना की तुमचं विशेष लक्ष तर कांड्याकडेच होते तुम्ही पूर्ण कांड्याकडे तुमचं लक्ष केंद्र हां ना ज्याचं कांड आज चांगलं जात होतं किंवा ज्याचं कांड बैलांच्या मागच्या बैलांच्या मध्ये येत नव्हतं त्याचीच भारी होत होती आणि ज्यांची कांद्यांचा प्रॉब्लेम झाला त्या बाऱ्या चांगल्या चांगल्या बऱ्या आज पुढे गेल्या पण आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी खेडकर गाडा संघटनेचे कार्यकर्ते असतील आमचे बायगाडा संघटनेचे कार्यकर्ते असतील सोमा बेगडे आणि घोडेकरांच्या संघटनेचे कार्यकर्ते असतील एकदम नियोजनबद्ध कांडं आणि मी स्वतः जाती लक्ष देऊन कांडं कसं ठेवायचं तिथं थोडी चलबिचल पण झाली होती पण व्यवस्थित कांडं लावून कांडं कसं निघून जाईल याची दक्षता घेतली आणि त्यामुळं बारी ही एक नंबर फायनलमध्ये राहिली आणि नेहमीप्रमाणे बाल्या आणि ओमेनी आज अतिशय सुंदर पळ करून एक नंबर फायनल केलेली आहे त्यामुळं आम्हाला सर्वांना आनंद झाला घाटाचा राजा अगोदर झाली होती घाटाचा राजाचं तर बक्षीस पण मिळालं त्यानंतर फायनलला तुम्ही कसं नियोजन केलं दुसऱ्या दिवशी घाटाचा राजा झाली होती त्यावेळी कांदा चांगलं गेलं होतं त्यावेळी दुसऱ्या दिवशी दिवसभर सर्वात आतून बाहेर राहिली घाटाचा राजा झालेली होती आणि आज पण चांगली बारी झाली ह्या <laughs> ओम्याबरोबर हे मी साथ दिलेले दुसरा बल्ल्या ते खेडकर आणि वारिंगी जगरबंदी कसं नियोजन होतं तुमचं पहिल्यापासून कसं नियोजन केलं जातं सर्वात महत्वाचं म्हणजे असं असतं कोणताही विजय मिळवल्यानंतर तो परफॉर्मन्स आपण टिकवून ठेवणं सर्वात महत्त्वाचं असतं कदमवाडीचा घाट होऊन मला वाटते मामा बावीस दिवस झाले बावीस दिवसानंतर सर्व बैलगाडा शौकीन किंवा पुणे जिल्हा किंवा पूर्ण महाराष्ट्राचं लक्ष होतं की हा परफॉर्मन्स आपण कसा टिकवला जाईल त्यामुळं सगळ्यात मोठी यात्रा चिखलीची यात्रा म्हणून गणली जाते आणि तोच परफॉर्मन्स आम्हाला इथं ठेवायचा होता त्यासाठी मामाने आता परिश्रम घेऊन आणि सर्व आमच्या संघटनेने खेडकर बैलगाडा संघटना असो किंवा मामांची संघटना असो यांनी सर्व प्रयत्न करून नियोजन करून हा बैलगाडा आज पाळवला दुसऱ्या दिवशी आम्ही घाटाचा राजा राहिलो आणि त्यानंतर घाटा जर राहिल्यानंतर आम्हाला ते विजयाचं ओझं होतं कारण आम्हाला ते फायनलला बी हो हो तो, तो परफॉर्मन्स टिकवून ठेवणं गरजेचं होतं त्यासाठी संघटनेने सकाळी जेव्हा बारी झाली तेव्हा कांड्याचा थोडा प्रॉब्लेम आला त्यानंतर मात्र मामांनी आणि सर्व संघटनेनी त्यामध्ये आमचा अक्षय खेडकर अस यांनी सर्वांनी सर्वा लक्ष देऊन विशेष प्रयत्न केले आणि फायनलला आमची बारी अतिशय चांगले बारी एक नंबर फायनल झाली मोठी यात्रा होती अगोदर आठ दिवस कसा नियोजन केलं होतं तुम्ही सगळं पूर्ण आठ दिवस म्हणजे बैलांचं आम्ही शरीराक लक्ष देणे बैलांना बाबा बैल कसा आहे आता स्टेबल आहे का कारण बैलाचं काय असतं तापमान भरपूर प्रमाणे जातं आपण बघितलं तर आपण सुद्धा जर उन्हात उभं राहिलो तर आपल्याला सुद्धा थकवा येतो हा आणि या बैला मुख्य जनावराला बोलता येत नाही त्यामुळे त्यांच्या आठ दिवस नाही मी होतो बावीस दिवस आम्ही लक्ष देऊन होतो कारण बैलाचं टेम्परेचर कसून तर बैलाची पूर्ण शरीराची ठेवण आणि विशेष म्हणजे मला सर्व महाराष्ट्राला सांगायचे कारण वम्या आणि बल्ले हा फक्त आमचा बैल नसून हा पूर्ण महाराष्ट्राचा बैल आहे महाराष्ट्राचा बैल आहे ओम्याला तुम्हाला सांगतो आमची कदमवाडीची यात्रा झाल्यानंतर पाहायला नक्कीला बरच लागलं होतं मागच्या आमच्या रांजणगावची यात्रा होती आणि रांजणगावच्या यात्रेला मामांचा आणि आमचा आग्रह होता की बाल्याची आणि ओम्याची वारी तिथे करायची परंतु बैलाला अचानक एवढे मोठ्या प्रमाणात नकीलं लागलं होतं कारण सर्व पण जे असतं ते पूर्ण नक्की असतं बैलाला चराट लागल्यामुळं बैलाला खूप लागलं होतं बावीस दिवसात मामांनी तो तो रिकवर केला आणि आज वम्या त्याच जोशात आणि त्याच ह्याच्यामध्ये आज पूर्ण महाराष्ट्राला दाखवून दिलं की मी वमे आहे आणि पण किती आज वम्याच्या हा दुसरा घाटा असं मला वाटतं दुसरा घाट आहे चांगली जोडणी झाली एक नंबर जुळणी झालेली आहे आणि विशेष म्हणजे काय असतं दोन्ही वेळेस घाटाचा राजा आणि एक नंबर फायनल आणि काय असतं लक्षात घ्या बैलगाडा हा टिकवणं बैलांचं गाड्या मालकांचं जरी पटलं तरी बैलांचं बी जुळलं पाहिजे बरोबर ना अगदी बरोबर हां तर या दोन बैलांचं असं जोकाट होतं ना उद्धव ना भविष्य असं जोकाट होतं मला वाटतं आणि यातून प्रेक्षकांना खूप मोठ्या प्रमाणात आनंद मिळतो ह्यातच आमचा आनंद आहे या पुढच्या यात्रेत पण असेच असेच असंच पातक परिश्रम आणि पुढच्या घाटात सुद्धा आम्ही अशीच एक नंबर वाले एक मिनिट मामा एक देवाचा आवाज द्या तुमच्या एक मिनिट सदा